नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अमरावती जिल्ह्यात कर्करोग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अमरावती येथील वैद्यकीय क्षेत्रात लोकप्रिय व्यक्तिमत्व असणाऱ्या डॉक्टर माधुरीताई सदाशिवराव गाढेकर या अमरावती येथे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे कर्करोग विभागात डॉक्टर म्हणून सेवा देत आहेत. त्या MBBS MD आहेत, हिमॅटो ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. त्यांनी आतापर्यंत कर्करोग असणाऱ्या अनेक रुग्णांना या आजारापासून दिलासा दिलाय. त्यांचे वैद्यकीय क्षेत्रातील कार्य हे उल्लेखनीय आहे. त्यांनी कोरोना काळात सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता कोरोनाग्रस्त रुग्णांसाठी सुद्धा कार्य केलंय. त्यांच्या इलाजामुळे अनेक कोरोना रुग्णांना जीवदान मिळाले. कर्करोग क्षेत्रात तर त्या पारंगत आहेत. रुग्ण कसाही असो, त्याचा त्या इलाज करतात आणि त्या रुग्णाला सुद्धा आराम मिळतो. त्यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून त्या कार्य करत असतात. याच त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पुरवण्यात येणाऱ्या विविध आरोग्य सेवा आणि आरोग्य कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांचा महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आयोजित सुंदर अशा कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून शॉल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.